Sir, sir, sir.
करतो फोन, करतो फोन. कदम साहेब पोचले.
स्थितीमध्ये आमच्याकडे जे प्राथमिक संकलन होतं ते घंटागाड्यांच्या माध्यमातून होतं आणि आमच्याकडे ही फ्लीट आम्ही वाढवलेली आहे रिसेंटली सर. आणि आमची जी नवीन निविदा प्रक्रिया सुद्धा अत्याधुनिक पद्धतीने जे संकलन वाहतूक अपेक्षित आहे सर, ती करत आहोत.
सर, 2च सेकंद फक्त, एक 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 घेऊन निघतो. पब्लिक काय माहीत नाही.
ठाणे महापालिकेमध्ये विविध विषयांचा आढावा घेण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करते आणि माननीय आयुक्त साहेबांना विनंती करते की पुष्प तरी मी आपल्या मान्यतेने विभागाचे सादरीकरणास सुरुवात करते. तर पहिले घनकचरा विभागाच्या.
सर, साधारणतः आपल्या शहराची लोकसंख्या जी आजच्या स्तरी याच्यात बघितली तर ती 26 लक्षाच्या आसपास आहे. आम्ही वेस्ट क्वांटिफिकेशन वगैरे केलेलं आहे. त्या ट्रान्सपोर्टेशन सेकंड
काढून खरोखरच ठाण्याची काय परिस्थिती आहे प्रदूषणाच्या अनुषंगाने त्याची सविस्तर माहिती मला आणि आमच्या पूर्ण संपूर्ण टीमला, MPCBच्या टीम.
स्थितीमध्ये आमच्याकडे जे प्राथमिक संकलन होतं ते घंटागाड्यांच्या माध्यमातून होतं आणि आमच्याकडे ही फ्लीट आम्ही वाढवलेली आहे रिसेंटली सर. आणि आमची जी नवीन निविदा प्रक्रिया सुद्धा अत्याधुनिक पद्धतीने जे संकलन वाहतूक अपेक्षित आहे सर, ती करत आहोत.
सर, 2च सेकंद फक्त, एक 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 घेऊन निघतो.
पशुवैद्यकीय जी सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे.